युरोपला नाझी जर्मनीच्या मगरमिठीतून मुक्त करण्यासाठी दोस्त राष्ट्रांच्या फौजांनी ज्या दिवशी उत्तर फ्रान्समधल्या नॉर्मंडी किनाऱ्यावर आक्रमण केलं तो दिवस म्हणजे डी डे, सहा जून एकोणीसशे चव्वेचाळीस. कोड नेम ओव्हरलॉर्ड या नावाने अजरामर झालेल्या या मेगा मिलिटरी ऑपरेशननी इतिहास घडवला. नॉर्मंडी आक्रमणाच्या यशामुळेच पुढे नाझी जर्मनीची निर्णायक पिछेहाट सुरू झाली आणि मग आठ मे एकोणीसशे पंचेचाळीसला युरोप नाझी विळख्यातून मुक्त झाला. ऑपरेशन ओव्हरलॉर्डचं यश हे डी डेची तारीख आणि ठिकाण गुप्त ठेवण्यावर अवलंबून होतं आणि म्हणून ऑपरेशन फॉर्टिट्यूडची योजना करण्यात आली, ज्यामार्फत जाणून बुजून चुकीची माहिती पुरवून नाझी जर्मन मिलिटरी हाय कमांडला असं मानण्यास भाग पाडण्यात आलं की डी डेचा हल्ला नॉर्मंडीला नव्हे तर पास डी कलाईस या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. आणि ते त्यांना पटलं. त्याच्यामुळे नाझी सैन्य पूर्ण शक्तीनिशी नॉर्मंडी हल्ल्याच्या वेळी हजर नव्हतं आणि हेच दोस्त राष्ट्रांच्या नॉर्मंडी आक्रमणाच्या यशाचं कारण आहे. I of the needle या केन फॉलेट यांच्या कादंबरीचा नायक हेनरी फेबर उर्फ निडल हा एक जर्मन स्पाय आहे, गुप्तहेर आहे. बरगड्यांमध्ये चाकू खुपसून मारण्याच्या त्याच्या विशेष पद्धतीमुळे त्याचं नाव निडल असतं. या स्पाय निडलला डी डेचं आक्रमण नॉर्मंडीला होणार आहे याची पक्की खबर लागते. त्याला असाही शोध लागतो की आकाशातून जमिनीवर दिसणारा लढाऊ विमानांचा ताफा हा प्रत्यक्षात जर्मन सैन्याला चकवा देण्यासाठी उभारलेली डमी विमानं आहेत. ही सगळी माहिती जर्मनीला परतून लवकरात लवकर हिटलरपर्यंत पोहोचवण्यासाठी तो स्कॉटलंडच्या किनाऱ्यावर असलेल्या स्टॉर्म आयलंडवर पोहोचतो. पण समुद्री तुफानामुळे तो यू बोटीने जर्मनीला परतू शकत नाही आणि तो स्टॉर्म आयलंडलाच अडकून पडतो. डी डेची अनिश्चितता आणि स्टॉर्म आयलंडवरच्या एकमेव रेडिओद्वारा जर्मन मिलिटरी हाय कमांडला डी डेच्या आक्रमणाच्या ठिकाणाची म्हणजे नॉर्मंडीची माहिती देण्यासाठी स्पाय निडल याची रेस अगेन्स्ट टाइम हाच केन फॉलेट यांचा जबरदस्त spy thriller Eye of the Needle.